पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
विश्वासच नसतो की देव त्यांच्याबरोबर आहे, जोवर त्यांना त्याचं अस्तित्व जाणवत नाही. तरी मत्तय 28:20 म्हणतं, आणि पहा युगाच्या समाप्तीपर्यंत मी सदोदित तुमच्याबरोबर आहे. मला देव आहे हे ओळखण्याची किंवा वाटून घ्यायची गरज नाही. मी पुष्कळ प्रमाणात बायबलच्या वचनांचा अभ्यास केलाय आणि आता ती माझ्यासाठी वास्तविकता झाली आहे. मला वाटतं आपण पाहावं इब्री 13:5 मध्ये, विस्तारित बायबलमध्ये हे खूप छान असं वचन आहे. विस्तारित बायबलमध्ये हे थोडंसं मोठंच आहे, पण पाहूया आपण ते. तुमचा स्वभाव किंवा तुमची नैतिक वागणूक ही द्रव्य लोभा वाचून, ज्यामध्ये हावरेपणा, लालसा, लोभीपणा, वासना आणि जगातील गोष्टींच्या मागे लागणे या वाचून असावी. जवळ आहे तेवढ्यात तुम्ही तृप्त असावे परिस्थितीत आणि जे काही आहे त्यात. कारण तो देव स्वतः म्हणतो हे इतकं चांगलं आहे की कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही किंवा टाकणार नाही किंवा आधाराशिवाय सोडणार नाही. मी कधीही नाही, कधीही नाही, कधीही नाही. मला वाटतं देव एकदा जर काही म्हणाला तर ते ऐकण्याजोगं असतं. जर तो हे दोनदा म्हणाला तर आपण लक्ष द्यायला पाहिजे, पण तीनदा मी कधीही नाही, कधीही नाही, कधीही नाही, कोणत्याही परिस्थितीत असहाय्य सोडणार नाही किंवा तुला खाली सोडणार नाही. मी तुला धरलेला आहे आश्वासकपणे, उद्गार चिन्ह, उद्गार चिन्ह. म्हणजे तुमच्या जीवनात जी काही गरज असेल, तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल, देव तुम्हाला खाली पाहायला लावणार नाही. जर ती आर्थिक समस्या असेल, देव तुम्हाला खाली पाहायला लावणार नाही. जर ती नातेसंबंधांबाबतीतली असेल, देव तुम्हाला खाली पाहायला लावणार नाही. देव म्हणतो मी तुम्हाला कधीही सोडणार नाही, टाकणार नाही. तो सदैव तुमच्या सोबत आहे, सतत. अशा प्रकारचं एक गाणं आहे जे डिलिरियस गातो. कधी कधी असं वाटतं तू इतका दूर आहेस अगदी चंद्रासारखा, आणि कधी कधी वाटतं तू इतका जवळ आहेस अगदी कातडीसारखा. चांगली बातमी ही आहे की तो आपल्याला कातडीसारखाच चिकटून आहे. जरी आपल्याला वाटत असला तो चंद्रा इतका दूर आहे, पण खरं तर तो आपल्यामध्येच राहतो, आपल्यामध्ये. तुम्ही देवाचं मंदिर आहात. इतर कशाही पेक्षा हे अगदी जवळच आहे. देव तुम्हाला कधीही सोडणार नाही किंवा टाकणारही नाही. बघा, जर कधी तुम्हाला मोह झाला असं म्हणायचं की देवा पण मला नाही वाटत तसं, तर लगेच मला माहिती आहे, मला माहिती आहे, मला माहिती आहे, मला माहिती आहे की तू माझ्याबरोबर आहेस. काही लोकांना वाटत नाही की त्यांच्याकडे खूप दानं आणि बुद्धी आहे, त्यांना निरुपयोगी आणि टाकाऊ वाटतं, जसं की त्यांच्याकडे काहीच उद्देश नाही जीवनामध्ये. हे पुष्कळसं मुळातल्या असुरक्षितपणामुळे होतं. आपण जसजसे वाढत जात असतो अशा ना तशा प्रकारे जीवनात घटना घडतच असतात आणि आपल्याला वाटतं जसे आपण असायला हवे होतो तसे नाही आहोत. आपल्या दूरच्या नातेवाईकांशी तसे वागत नाही, इतर लोकांची तुलना केली जाते. तू त्या जॉनीसारखा का नाहीस? तुला शिकायला इतकं कठीण का जात आहे? तू इतक्या चुका का केल्या आहेस? तू सारखा खाली का पाहतोयस? तू काहीच योग्य करू शकत नाहीस. आपण त्या गोष्टी ऐकतो आणि सैतान त्याचा वापर आपण चांगलं काही करूच शकत नाही असं वाटायला लावण्यात करत असतो. मला वाटतं माणसासाठी सगळ्यात वाईट गोष्ट ही की त्याला मोकळं न वाटणं आपण कोण आहोत या संबंधी. आणि नेहमीच असं वाटणं की आपली तुलना दुसऱ्याबरोबर करावीच लागते, स्पर्धा करावी लागते, त्यांच्यासारखंच व्हावं लागतं. खरं तर मला वेगळं आणि अद्वितीय असायला आवडतं. पुष्कळ वर्ष माझ्या जीवनात तसं झालं नाही, पण आता मला आवडतं, कारण अद्वितीय गोष्टी जास्त अनमोल असतात ज्या कुठेही सहज मिळू शकतात. आणि आपल्या सगळ्यांचा आपला वेगळा असा ब्रँड असतो स्वतःचा. सैतान म्हणतो तुम्ही अपरिचित आहात, पण खरं तर तुम्ही असता अद्वितीय. देवाने तुम्हाला तुमच्या आईच्या उदरात विशिष्ट उद्दिष्टांसाठी स्वतःच्या हातानं घडवलंय. तुम्ही म्हणजे काही चूक नाही आहात अहो. देवाकडे खूप सुंदर योजना आहे तुमच्या आयुष्यासाठी. तुम्हाला तुलना आणि स्पर्धा करण्याची निश्चितच गरज नाहीये. तुमच्यापैकी पुष्कळांनी माझ्या गोष्टी ऐकल्या असतील की कसं मला काम करावं लागत होतं माझ्या शेजारणीसारखं, जी छान कलाकुसर करायची आणि मला तो गोंधळ काही केल्या जमायचा नाही. मग मी डेवच्या शर्टवर साधं बटणही लावू शकायचं नाही. म्हणजे जर मला हवं असेल बटण शिवून आणि दुसरं कुणी सापडत नसेल तर मी डेवलाच सांगते की जरा शिव ना ते माझं बटण असं. पण हे ठीक आहे. म्हणजे डार्लिंग शील्स एके दिवशी मला म्हणाली की घरी असताना तुला स्वयंपाक करायला आवडत नाही का? मी म्हटलं नाही. तिला ते आवडतं, तिला ते खूप आवडतं, तिला स्वयंपाक करायला आवडतं. सगळं स्वयंपाकघर विस्कटून टाकल्यावर साफ करायला सुद्धा. तिला आठवड्यातून किमान 20 एक लोक तरी घरी आलेले आवडतात सुट्टीसाठी. आणि माझं असं होतं की जा आणि हॉटेलमध्ये राहा ना कुठल्या तरी. मला आवडतो शांतपणा, नीटनेटकेपणा, आणि मला स्वयंपाक करायला अजिबात आवडत नाही. म्हणजे मी करेन, पण जेव्हा मी खूप उपाशी असेन तेव्हाच. मला नाही आवडत ते. हा, तुम्ही मला बोलायला सांगा किती वेळ, मी अगदी आवडीने बोलेन, मी खूप वेळ बोलेन.
कारण बोलणं मला चांगलं जमतं. आमेन. ही चांगली बातमी नाहीये का की तुम्हाला काही चूक आहे असं वाटणं बरोबर नाही, कारण तुम्ही इतरांसारखे नाही आहात म्हणून. आमेन, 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 आमेन. मला वाटतंय, मला वाटतंय, मला जाणवतंय, मला काही करायला आवडत नाही, हे मला आवडतं, हे मूर्खपणाचं आहे. कारण रोमकरास 12 म्हणतं प्रत्येक माणसाला विश्वासाचं परिमाण दिलंय. आणि नंतर तो दान आणि बुद्धी या बाबतीत बोलतो जे देवाने ख्रिस्ताच्या शरीरात वाटून दिले आहेत. कसं काय प्रत्येकाला कशी दानं दिली आहेत देवाकरवी प्रत्येक जण काहीतरी करू शकतो जे करण्यासाठी तो योग्य आहे. एकच कारण आहे जे आपण ओळखू शकत नाही त्यावेळेला, म्हणजे आपली नजर असते की दुसरे काय करू शकतात यावर, आणि मग आपण तुलना करतो आणि विचार करायला लागतो मी जे करतोय ते तितकं महत्वाचं नाही. प्रत्येक जण जे करतो ते महत्वाचं आहे. प्रत्येक जण जे काही करतो ते, तुम्ही जे करता तेही महत्वाचं आहे. प्रत्येक माणसासाठी आत्म्याचं प्रकटीकरण हे दिलं गेलेलं आहे. तो प्रत्येकाला त्याने निवडलेली दानं देतो आणि तुम्ही तुमच्या दानांना अनमोल ठरवायला हवंय. कधी त्यांना हलकं किंवा कमी लेखू नये, कारण हे असं काही नाही जे इतर कोणी करू शकेल. काही लोकांना नाकारलं गेल्यासारखं वाटतं. खरं तर वास्तवतः कुणीही त्यांना नाकारत नसतं. माझ्या जीवनात या नाकारलेपणाचं मूळ होतं आणि या नाकारलेपणाच्या भावनेमुळे मला जीवनात खूप भोगावं लागलं. पण खरं तर मला कोणीही नाकारत नव्हतं. जे मला नाकारतायत असं मला वाटायचं ते बघतही नव्हते माझ्याकडे. आणि मला वाटायचं की त्यांना मी आवडत नाही, त्यांना मी त्या खोलीत सुद्धा नकोय नजरेसमोर. हे अशासाठी नाही की माझं काही चुकलं होतं, हा सैतानाचा खेळ होता भावनांचा. काही लोकांना अभिषिक्त असल्यासारखं वाटत नाही. देवा, मला ती सगळी वर्ष आठवतात जेव्हा ही अभिषेकाची भावना घुसमळत राहायची. नंतर मला अभिषेक झाल्यासारखं वाटायचंच नाही. मी बाहेर जाऊन संदेश द्यायला मला भीती वाटायची. मी खुश आहे की मी या सगळ्याच्या पलीकडे आहे आणि मला तुम्हाला मदत करायची आहे जिथे तुम्ही असं जगणार नाही जे भावनांवर अवलंबून असलेलं असेल. तुम्ही सगळ्या गोष्टी तुम्हाला कसं वाटतं यावर आधारित ठेवणार नाही. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता देव ऐकतो आणि त्याचं उत्तर देतो. जेव्हा तुम्ही बायबल वाचता सैतान येतो आणि तुम्हाला सांगतो हे काहीही उपयोगाचं नाही, तुम्हाला आठवणारही नाही तुम्ही काय वाचलंय. तुम्ही म्हणा गप्प राहा, मी देवाबरोबरच्या आज्ञाधारकपणासाठी हे केलंय आणि पवित्र आत्मा ते सगळं माझ्याकडे पाठवील जेव्हा मला त्याची गरज असेल. आणि आता मी माझ्या अगदी आवडत्या विषयासंबंधी बोलणार आहे. काही लोकांना सगळं चुकीचंच वाटतं, त्यांना योग्य असं काही दिसतच नाही. त्यांना वाटतं आपला जन्म चुकांसाठीच झालाय. ज्या क्षणी आपण येशू ख्रिस्ताला स्वीकारतो हे सुंदर असतं आणि सगळ्यात प्रथम तो आपल्याला देतो त्याचं नीतिमत्व.
नीतिमत्व मिळवणं याचा अर्थ काय? याचा अर्थ देवाबरोबर योग्य प्रकारे चालणं. आपण जे केलं त्याद्वारे नाही, पण त्यानं जे केलंय त्या कारणामुळे. आमेन. माझी काय चूक आहे, माझं काय चुकलंय, माझी काय चूक आहे, माझं काय चुकलंय, ही रेकॉर्ड मी आयुष्यभर आळवत होते. अहो, काय चुकलंय माझं, काय चुकलंय माझं. सरते शेवटी जेव्हा देवाने मला हे दाखवलं तेव्हा मी त्याची आभारी आहे. त्याच्या रक्ताच्या बलिदानाद्वारे मला काही योग्यता मिळाली. आणि आमचं नीतिमत्व आम्ही केलेल्या सर्व योग्य गोष्टींवर आधारित नाहीये, ती देवाची देणगी आहे. तो तुम्हाला त्याच्याबरोबर योग्य करतो आणि मग ते समजल्यावर तुम्ही त्याच्याशी योग्य होता, तुम्ही अधिक योग्य गोष्टी करायला लागता. देवाची सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे तो कधीही आज्ञा करत नाही काही करण्याची जोवर ती करण्याची आपली क्षमता नसते. त्याने मला तुमच्यावर प्रीती करायला सांगितले नसते जर माझ्यात प्रीती नसते तुमच्यावर करण्यासाठी. त्याने मला तुम्हाला क्षमा करायला सांगितलं नसतं जर त्याने प्रथम मला क्षमा केली नसती, कारण माझ्याकडे क्षमाशीलताच नसते इतरांसाठी. त्याने मला तुमच्याशी कृपाळू व्हायला सांगितलं नाही जर त्याने प्रथम माझ्यावर कृपा केली नसती, कारण इतरांसाठी माझ्याकडे ती कृपा नसती. त्याने मला निष्ठावान राहायला सांगितलं नसतं जर तो माझ्याशी निष्ठावान राहिला नसता. तो आपल्याला नेहमी जीवनाचा मार्ग दाखवतो, तो नुसता आपल्याला सांगत नाही, तो आपल्याला जगण्याचा रस्ता दाखवतो आणि गरज पडेल ते आपल्याला देतो, तो आपल्याला करायला सांगतो. देव आपल्याला योग्य प्रकारे राहायला सांगत नाही जोवर तो आपल्याला योग्य करत नाही. म्हणून आत्मिकतेने तुम्ही देवाशी योग्य आहात. तुमच्याकडे असलेली योग्यता तुमच्या आत आहे देवाचं लेकरू म्हणून. मस्तक उंचावून खांदे ताट करून म्हणा, मला माहिती आहे मी ख्रिस्तात कोण आहे, मला त्याच्याशी योग्य केलं गेलंय, मला माहिती आहे मी वाढतोय, मी बदलतोय, अजून पुष्कळ दूर जायचंय, मी कदाचित तिथं नसेन जिथे मी असायला हवं, पण देवाचे आभार जिथे मी होतो तिथेही मी नाहीये. हालेलुया. हो. भावनांना तुमच्यावर राज्य करू देऊ नका. त्या सगळ्या भावना, मला स्वतःविषयी खूप वाईट वाटतंय. हे करणं कठीण नाहीये, कुणीही करू शकतं. तुम्ही तुमचा विश्वास उपयोगात आणत नाही आणि मग सर्व काय तुम्हाला स्वतःबद्दल वाईट वाटतं. मी तुम्हाला वचन देते, पण विश्वासाने तुम्ही म्हणायला सुरुवात करा, परवा नाही मला काय वाटतंय, मला ठाऊक आहे मी कोण आहे, परवा नाही मला काय वाटतंय किंवा वाटत नाही. ख्रिस्ताद्वारे बायबल जे सांगतं ते माझ्यासाठी आहे हे मला ठाऊक आहे. ख्रिस्ताद्वारे मी नवी उत्पत्ती आहे. जुन्या गोष्टी होऊन गेल्या आहेत आणि सगळ्या गोष्टी नवीन करकरीत झाल्या आहेत. आमेन. ओ, मला उड्या माराव्याशा वाटतायत, इतकं मला छान वाटतंय आतून. आता तुम्ही म्हणाल मला वाटत नाही माझं काही भविष्य आहे. तुमचं भविष्य इतकं उज्ज्वल आहे की जे पाहताना तुमचे डोळे दिपून जातील. अहो, खरंच मी माझ्या भविष्याबाबत इतकी उत्साही आहे, कारण देवाच्या मनात माझ्यासाठी काय मला माहीत नाहीये. ओ, मी इतकी उतावीळ झाले. उद्या काहीतरी चमत्कारी गोष्ट खात्रीने घडणार आहे. आनंदाची बातमी ही की चालता चालता स्तोत्रसंहिता 27 मध्ये दावीद म्हणतोय, काय काय झाले असते माझे जर मी विश्वास ठेवला नसता की जिवंतांच्या भूमीवर तो खात्रीने माझे कल्याण करील. तुम्ही म्हणाल, ठीक आहे जॉयस, तू रोज सकाळी याच भावनेने उठतेस का ग? नाही. खरं तर 2 तासांपूर्वी मला खूपसं असं वाटत होतं की इथे येऊही नये. तुम्ही विचाराल, तुला इथे यावंसंही वाटत नव्हतं? नाही नाही, मला वाटत नव्हतं. मला वाटत होतं कुकीज खाव्यात किंवा शॉपिंगला जावं. <laughs> पण मला जे वाटत होतं ते मी केलं नाही. मी परत एकदा अभ्यास केला, मी परत एकदा प्रार्थना केली आणि मी स्वतःला इथे घेऊन आले. आणि ज्या क्षणी तुम्ही बाहेर पडता योग्य गोष्ट करण्यासाठी, अभिषेक तुम्हाला उचलून धरतो. आणि बायबल सांगतं, जेव्हा देवाचा आत्मा तुमच्यावर येतो, पुरुष असो किंवा स्त्री, ते नवीन व्यक्ती होतात. आमेन. तुम्हाला भविष्य नाहीये? आपण यिर्मया 29:11 बघूया. बघूया तुम्हाला वाद घालता येतोय का? परमेश्वर म्हणतो, तुम्हासाठी माझ्या मनात जे संकल्प आहेत ते मी जाणतो. ते संकल्प हिताचे आहेत, अनिष्टाचे नाहीत. ते तुमच्या भावी सुस्थितीची आशा देणारे आहेत. भावी सुस्थितीची. एक सांगू का मी, कदाचित तुमची सुरुवात चांगली नसेल, पण तुमचा शेवट तुम्ही महान करू शकता. तो म्हणतो, मी इथे आहे तुम्हाला भावी सुस्थितीची आशा देण्यासाठी. मी तुम्हाला सांगू, हे अजून संपलेलं नाही आणि हे संपेपर्यंत संपणार नाही. आणि मग सैतान तुम्हाला सांगतो, हे तुझं मोठं अपयश आहे आणि आता तुझ्यासाठी काही चांगलं घडणार नाही. तुम्ही फक्त तोंड उघडायचं आणि मोठ्यांदा म्हणायचं, यिर्मया 29:11, मला ठाऊक आहे तुमच्यासाठीचे माझे संकल्प आणि योजना. देवाकडे चांगली योजना आहे, सर्व काही माझ्या चांगल्यासाठीच घडणार आहे. आता आपण दैहिक ख्रिस्तींच्या लक्षणांबाबत जरा बोलूया, कारण दैहिक ख्रिस्ती म्हणजे ते जे या भावनेने चालत असतात, ते त्यांच्या स्वतःच्या विचाराने चालवले जातात. जर ते खराब मूडने उठले तर त्याच मूडमध्ये वावरतात. कधी कधी त्यांनाच ते आवडत नाही, ते बधीर असल्यासारखे वागतात. त्यांच्यासाठी अगतिक वागणं खूप सोपं असतं जेव्हा त्यांना एखादी हवी असलेली गोष्ट मिळत नाही.
काल आपण पहिले करिंथ 2 जे सांगतं त्याप्रमाणे 3 प्रकारची माणसं पाहिली, सामान्य माणूस, आत्मिक माणूस आणि दैहिक माणूस. पहिले करिंथ 3 मध्ये आपल्याला कळतं की सामान्य माणूस अनुत्पादक असा आहे, त्याला शुभवर्तमानाविषयी माहीत नाही, ते कळावं अशी त्याला फिकीर नाही, आत्मिकतेचा काही संबंध नाही, तो कधी येणारही नाही. आत्मिक माणूस म्हणजे मुळावलेले ख्रिस्ती, ज्यांना खरं वचन हे ठाऊक आहे, वचनांवर त्यांचा विश्वास आहे, सगळीकडे त्यांच्या भावना किंवा विचार त्यांना चालवत नाहीत किंवा त्यांची इच्छा, ते स्वतःला मेलेले असतात आणि देवाची सेवा करतात. वाईट वाटतं सांगायला, पण असे पुरेसे ख्रिस्ती आपल्या पाहण्यात येत नाहीत, ही खेदाची बाब आहे. पण तरीही असे अनेक देवाचे अद्भुत पुरुष आणि स्त्री माझ्या ओळखीचे आहेत. मला देखील दैहिक ख्रिस्ती लोकांना तोंड हे द्यावंच लागतं. दैहिक ख्रिस्ती हा उत्पादक असतो आणि त्याचं तारण झालेलं असतं, त्यानं ख्रिस्ताला तारणारा म्हणून स्वीकारलेलं असतं, तरीही ते अजिबात तारण न पावलेल्या लोकांपेक्षा वेगळे नसतात. मी पुष्कळ वर्ष त्यांच्यासारखी होते. मी चर्चला जायचे, माझा स्वभाव वाईट होता, तरीही मी चर्चला जायचे. कुणावर तरी चिडलेली असायचे, मी चर्चला जायचे. मला माझा रस्ता सापडत नाही म्हणून मी खूप चिडायचे आणि मी चर्चला जायचे तेव्हा चहाड्या कागाळ्या करत असायचे. तुम्ही एखाद्या बंद असलेल्या ख्रिस्ती गल्लीत गोल गोल फिरत राहता फक्त. तुम्ही अनेक कार्यक्रमांमध्ये व्यस्त होता आणि मग वास्तविक असं तुम्हाला वाटायला लागतं की हे विश्वासणाऱ्याचं जीवन आहे. आता लोकांची वाढ का होते? कारण वाढत असताना वेदना होतात. स्वतःला नाही म्हणणं आणि देवाला हो म्हणणं हे दुःखदायी असतं. पण प्रत्येक वेळी तुम्ही दैहिकतेला खाऊ घालता, त्यामुळे ती बळकट होते. ज्यावेळी तुम्ही खाऊ घालणार नाही ती अशक्त होईल आणि तुम्ही विजयी व्हाल. हे किती कठीण होतं माझ्यासाठी जेव्हा मी कसं असावं हे शिकायला सुरुवात केली आणि काहीतरी आता तो शब्द मला आठवत नाहीये, काय, अधीन पत्नी. <laughs> वाव, <laughs> मला <laughs> खूप खोलवर जावं लागलं तो शब्द शोधण्यासाठी. म्हणजे मला काही शब्द सुचतच नव्हता, आठवतही नव्हता, मला काहीतरी वेगळंच वाटलं होतं. मी तुम्हाला खरं सांगते, म्हणजे मी आठवत होते काय बरं अधीन पत्नी का काय काय. मला धार्मिक कसं व्हायचं ते माहीत होतं, पण मी वाचलं होतं ते मला आठवलं पहिल्यांदा की पत्नीने स्वतः जुळवून घ्यावं आपल्या नवऱ्याशी. मला वाटलं म्हणजे मी इतकी काही वाईट नव्हते, पण काय झालं होतं की आयुष्यात सगळीकडनं मी दबली गेले होते, लोक माझा फायदा घेत असत, मला नियंत्रित केलं गेलं आणि यामुळे मी स्वतःलाच काही आश्वासनं दिलं की आता यापुढे कोणीही मला मी काय करायचं हे सांगायचं नाही कधीही. ही आतून मी घेतलेली शपथ होती जी तोडणं मला खूप कठीण जात होतं. आणि खरं सांगू का, कितीतरी जणांना तुमच्या जीवनात आता सुद्धा अशा समस्या आहेत, कारण तुम्ही स्वतःशी तसे करार केलेले आहेत अनेक वर्ष, वर्षानुवर्ष. त्यासाठी आता तुम्ही पश्चाताप करायला हवा आणि देवाला सांगायला हवं त्याचं सामर्थ्य तोडण्यासाठी, म्हणजे तुम्ही होऊ शकाल जसे त्याला हवे आहात.
हे माझ्यासाठी खूप कठीण होतं की माझं बरोबर आहे हे माहीत असतानाही तोंड बंद ठेवायचं. हे कठीण होतं माझ्यासाठी. खरं तर दुसऱ्या म्हणजे कुणाचं तरी ऐकायचं, त्यांच्या मताचा आदर करायचा आणि विश्वास ठेवायचा की फक्त त्यांचंच बरोबर असेल आणि माझं चूक असेल. आणि हे कठीण होतं कुणीतरी दुसऱ्याने सांगायचं मी काय करायचं. पण जेव्हा मी एका बिंदूपाशी येऊन पोहोचले जिथे मला खरंच ते देवासाठी करायचं होतं, मला ते करायचं होतं कारण मी त्याच्यावर प्रीती करते, मला ते करायचं होतं कारण मी वचनांवर विश्वास ठेवते, मला ठाऊक आहे ते बरोबर आहे. तुम्हाला सगळंच काही करायचं आहे असं नाही, तुम्हाला त्याबरोबर सहमत व्हायची गरज नाही. तुम्ही फक्त इतकंच करा, देवाचा सन्मान करा. आमेन. आणि बायबल सांगतंय एक प्रकारे घरामध्ये शिस्त असायलाच हवी. म्हणजे माझा विश्वास नाही की पुरुषांनी स्त्रियांवर सत्ता चालवावी. त्या आदमाच्या तळपायातून निर्माण झालेल्या नाही, त्याच्या फासळीतून निर्माण झालेल्या आहेत. पुरुषांनी स्त्रियांवर प्रभुत्व चालवू नये. आपण एकत्र सहभागी आहोत. आपल्या सगळ्यांचे अनेक भाग आहेत. आपण सगळ्यांनी एकमेकांचा आदर करायला हवाय. पण कधी कधी काही निर्णय घ्यायचे असतात आणि जर दोन व्यक्ती सहमत नसतील तरी निर्णय तर घ्यावाच लागतो. तेव्हा घरच्या प्रमुखाने ते करावं. मला वाटतं इथे एक स्त्री अशी आहे जी माझ्याशी सहमत आहे, पण पुरुष मात्र कदाचित ते खुर्चीत जरा मागे सरून बसले, त्याला वेळ लागेल आता. आपली एक सगळ्यात मोठी समस्या आपल्या समाजात आज कुणालाही आवडत नाही कुणी सांगितलेलं की त्यांनी काय करावं. तुम्ही बघायला हवं ख्रिस्ती सुद्धा कसे वागतात या सभांमध्ये जेव्हा आम्ही सांगतो की तुम्ही नाही बसू शकणार कारण जागा संपली आता. तुम्ही कोण आम्हाला सांगणार आम्ही बसू शकत नाही? हो, पण त्यांना प्रार्थनेच्या रांगेत घुसायचं असतं आणि त्यांना चमत्कार मिळवायचा असतो. मी थकून गेले या गोंधळामुळे. पण जितकी जास्त मी प्रार्थना करते त्यातून पार जाण्यासाठी आणि मोहाच्या प्रत्येक सत्रातून जाताना ते अजून बंडखोर होतात. खरंच सुरुवातीच्या दिवसात खूप कठीण होतं ते. मला आत्ता आठवतंय ते दुःख, तो राग, शरीराने माझ्याशी केलेली बंडखोरी. सरते शेवटी मी एका बिंदूला येऊन पोहोचले जिथे मी हसून म्हणू शकले, हो लाडक्या, हो हे कृत्रिम होतं, पण तरीही मी तसं बोलत होते. आणि नंतर मी एका टप्प्यावर आले, खरं तर मला सोयीस्कर मार्ग मिळत नव्हता किंवा मी खूप गोंधळले होते. अरे तू निर्णय घेतला होतास, जर तू चूक केलीस तर ते तुझ्यात आणि देवामध्ये आहे.
हे एक कारण असतं की ज्यामुळे लोकांची वाढ होत नाही आणि हे इब्री 5 मध्ये सांगितलंय, कारण की ते नीतिमत्वाच्या तत्वांविषयी अपरिचित असतात. इब्री 5:12, वास्तविक इतक्या काळात तुम्ही शिक्षक व्हावयास पाहिजे होता, पण तुम्हाला देवाच्या वचनांची मुळाक्षरे पुन्हा कोणीतरी शिकवण्याची जरुरी आहे आणि तुम्हाला दुधाची गरज आहे, जड अन्न चालत नाही असे तुम्ही झाला आहात. तर तो हे दैहिक ख्रिस्ती लोकांना सांगतोय, पहा, वाढ करा. तुम्ही बायबलच्या शिक्षणासाठी गेलात, तुमच्या बायबलमध्ये तुम्ही सगळं अधोरेखित केलेलं आहे, ते जणू रंगवायचं पुस्तक वाटतंय. तुम्ही अजून एका बायबल शिक्षणाला जायची गरज नाही, जे असेल वैर्याला क्षमा करण्याविषयी, तुम्हाला ते करायची गरज आहे. बघा, हे ऐकताना वेदना होत नाहीत, पण तसं वागताना वेदना होतात. ऐकत असताना वाढ होत नसते, वाढ होते तसं वागत असताना. जर ख्रिस्ताच्या शरीराचे सगळे अवयव आपल्याला मिळाले आणि जर ते कुणाशीही कशावरूनही रागवले नाहीत, तर आपल्याकडे किती सामर्थ्य असेल? माझं ऐकताय का तुम्ही? काय घडू शकेल जर आपण सगळ्यांना अशा एका टप्प्यापर्यंत आपण आणू शकलो जिथे सगळे ख्रिस्ती म्हणतील, मी चिडणार नाही, कुणाविरुद्ध कशालाही थारा देणार नाही, मी माझ्या शत्रूंना क्षमा करीन, देव माझा न्याय करणार आहे आणि देव कृपेने मी प्रीतीमध्ये चालीन. तुम्हाला काय वाटतं काय घडून येईल? येशू आपल्याला न्यायला येईल, ते फार दूर असणार नाही, आपल्याकडे खूप सामर्थ्य असेल, मग जग आपली थट्टा करणार नाही. तर सगळे भेदभाव, भांडण, सगळा मूर्खपणा, शरीर शरीर, देह, भावना भावना भावना, परवा नाही तुम्हाला कुणाविषयी काय वाटतंय, तुम्ही त्यांच्याबरोबर प्रीतीने वागणं निवडाल. प्रीती ही भावना नाहीये, ती चालना आहे. आणि तो 13व्या वचनात म्हणतो, ते प्रत्येक जण जे अजून दुधावर जगतात. एक सांगू, दूध म्हणजे काय? मुखशुद्धीचा संदेश. सगळ्यांना चर्चला जायला आवडतं, करमणूक करून घ्यायला आणि मुखशुद्धीसाठी. आता तुम्हाला कळलं का तुम्हाला का खाता येत नाही ख्रिस्ती अन्न? कारण नीतिमत्वाशी तुम्ही अपरिचित असता, कारण ते ख्रिस्तात कोण आहेत हे त्यांना ठाऊक नसतं. म्हणून वागण्याबाबतीत तुम्ही त्यांची कान उघडणी करू शकत नाही, कारण ते जसा विचार करतात तसं त्यांचं वागणं असतं. पण मी इथे तुम्हाला सांगायला, तुम्ही कोण आहात आणि तुमचं वागणं काय या दोन भिन्न गोष्टी आहेत. जर तुम्हाला ठाऊक आहे तुम्ही ख्रिस्तात कोण आहात, तुमच्या कृत्यांबाबत कुणीही तुमची कान उघडणी केली तर तुम्हाला त्रास होणार नाही. वास्तविक पाहता तुमची सुधारणा करणारे लोक तुम्हाला आवडतील, जे देवाचं सत्यवचन तुम्हाला सांगतील असे लोक तुम्हाला आवडतील, कारण अशाच प्रकारे आपण आपल्याला बदलायचंय आणि आपल्याला वाढायचंय.
माझी खूप इच्छा होती की कुणीतरी मला असं काही सांगितलं असतं जे मी आत्ता तुम्हाला सांगतेय. मला खूप सहन करावं लागलं कारण ते सगळं इतकं अर्धवट होतं. मुखशुद्धी चांगली आहे, आपणा सगळ्यांना ती आवडते, पण तुम्ही त्यावर जगू शकत नाही. मुखशुद्धी म्हणजे असा संदेश ज्यामुळे तुम्हाला छान वाटेल. मला आनंद वाटतो तुम्हाला सांगायला की देव तुमच्यावर प्रीती करतो. प्रामाणिकपणे हे असं आहे की जर 20 वर्ष झाली तुम्ही देवराज्यात असाल आणि तुम्हाला एक गोष्ट माहीत असायला हवी, जर तुम्ही साधारण 10 वर्षापासून देवराज्यात असाल तर रागापेक्षा चांगलं राहणं तुम्हाला माहीत असावं आणि कोणीही तुम्हाला वारंवार हा संदेश देऊ नये, ते तुमच्याकडे असायला हवंय अगदी खोलवर. मी संतापणार नाही, मी चिडणार नाही, मी मनाला लावून घेणार नाही, सैतानासाठी दरवाजा उघडणार नाही. आजची शिकवण अशी होती, आपल्या भावनांना माघारी सारून देववचन आपल्या बाबतीत काय सांगतं यावर मन केंद्रित करायचं आणि आपल्यासाठी काय आश्वासन आहेत याकडे लक्ष द्यायचं. आणि देववचन सांगतं की तो तुमच्यावर प्रीती करतो, तो तुमच्या बरोबर आहे, तो तुम्हाला सोडणार नाही, टाकणार नाही. पहिलं योहान 4:16 म्हणतं, देवाची आपल्यावर जी प्रीती आहे ती आपल्याला कळून आली आहे व आपण तिच्यावर विश्वास ठेवलाय. देव प्रीती आहे, जो प्रीतीमध्ये राहतो तो देवामध्ये राहतो आणि देव त्याच्यामध्ये राहतो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.